साधी राहणी, उच्च विचारसरणी. शिर्डी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्रीताई थोरात यांचा आठवडे बाजारात दिसला साधेपणा. शिर्डी, Zunjhar News. सध्या शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. राजकीय वातावरण तापलेले असतानाच महायुतीच्या वतीने नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नगराध्यक्षपद हे शहराचे प्रथम नागरिक म्हणून अत्यंत प्रतिष्ठेचे मानले जाते. मात्र या पदासाठी उभ्या असलेल्या जयश्रीताईंनी काल शिर्डीच्या आठवडे बाजारात आपल्या साधेपणाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या उक्तीचा प्रत्यय त्यांनी कृतीतून दाखवून दिला आहे. निवडणुकीच्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढत काल बुधवारी जयश्रीताई आपल्या काही मैत्रिणींसमवेत शिर्डीच्या आठवडे बाजारात भाजीपाला खरेदी करण्यासाठी आल्या होत्या. एरवी राजकीय नेत्यांभोवत कार्यकर्त्यांचा गराडा असतो, परंतु जयश्रीताई अगदी सामान्य गृहिणीप्रमाणे बाजारात वावरताना दिसल्या. यावेळी उपस्थित पत्रकारांची नजर त्यांच्यावर पडली असता त्यांनी त्यांच्याशी संवाद साधला. माझ्यात कोणताही बदल नाही. पत्रकारांनी त्यांना विचारले असता त्या अत्यंत मनमोकळेपणाने म्हणाल्या, मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत असले तरी मी मुळात एक गृहिणी आहे. मी नेहमीच माझ्या मैत्रिणींसोबत आठवडे बाजारात येते. निवडणुकीला उभे राहिले म्हणून माझ्या वागण्यात किंवा स्वभावात कोणताही बदल झालेला नाही. मी जशी आहे तशीच आहे आणि पुढेही तशीच राहीन. यावेळी बोलताना जयश्रीताईंनी आपल्या उमेदवारीचे श्रेय विखे पाटील कुटुंबाला दिले. त्या म्हणाल्या, नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे आणि धनश्रीताई विखे यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, त्यांच्या भक्कम पाठबळामुळेच माझे नाव नगराध्यक्षपदासाठी निश्चित झाले आहे. त्यांनी टाकलेला हा विश्वास मी सार्थ ठरवेन आणि शिर्डी शहराची मान उंचावण्याचे काम करेन. बाजारातील फेरफटक्यादरम्यान त्यांनी सध्याच्या परिस्थितीवरही भाष्य केले. अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले असून भाजीपाला खराब झाला आहे. त्यामुळे बाजारात भाज्यांचे भाव वधावले असल्याचे निरीक्षण त्यांनी नोंदवले. घरकाम सांभाळूनच करणार गावचा कारभार. शेवटी आपला साधेपणा अधोरेखित करताना त्या म्हणाल्या की भविष्यात जरी मी नगराध्यक्ष झाले तरी मी माझे घरकाम सांभाळूनच गावचा कारभार पाहणार आहे. पदाचा बडेजाव न करता जमिनीवर राहूनच काम करण्याला माझे प्राधान्य असेल. जयश्रीताई थोरात यांच्या या साध्या आणि जमिनीशी नाळ जोडलेल्या स्वभावामुळे शिर्डीत त्यांच्या नावाची आणि व्यक्तिमत्वाची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. चार हजार, पाच हजार, कधी कधी सहा हजारांपेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार. पण आता काळजी करू नका, हजारो लोक आपले वीज बिल ऐंशी टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच पण बिल मात्र दर महिन्याला वाढतच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची पंचवीस वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.